श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्या समोर एक नवीन अनुभव महाराजांचा घेऊन आलो आहे. तर आज आपल्या सोबत आहे ब्रह्मांड कलेक्शन या स्टोअरचे मालक श्री राजाराम गोसावी यांना आलेला स्वामींचा अनुभव आज ते आपल्याला शेअर करणार आहेत. तर नमस्कार गोसावी साहेब.
नमस्कार नमस्कार. ब्रह्मांड कलेक्शन मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मुळात सांगायचं की ब्रह्मांड कलेक्शन हे जे आम्ही शॉप ओपन केलं ना, ते 21 जुलै 2024 रोजी ओपन केलं आणि त्या दिवशी खूप महत्वाचा आपला दिवस होता, तो म्हणजे गुरुपौर्णिमा होती.
गुरुपौर्णिमा.
तो दिवस आम्ही धरून चाललो होतो. पण शॉप ओपन करण्याच्या अगोदर काही फ्लॅशबॅक असतात की काय काय घडतं. तर इथे आम्ही आहे ना सगळे वेंडर्सला बोलवलेलं होतं की जसं हा डिस्प्ले रॅकचा वेंडर, डिस्प्लेचा वेंडर, सगळे वेंडर्स होते. तर आहे ना माझं काम आहे ना वेळेत होत नव्हतं, म्हणजे हे लांबवणीवरती चाललेलं ओपनिंगचं. जो ओपनिंग माझा मे मध्ये होता तो खेचला 21 जुलैपर्यंत. आणि त्याच्यामध्ये असं मला दिसलं ना की का येत नाहीये, का येत नाही, हे सगळं काम होत का नाही. तर फायनली डिस्प्ले बोर्डवरती जेव्हा स्वामींचा कटआउट लागला, तो मी पाहू शकता तो बाहेर, त्या दिवशी लागला, तेव्हा सेकंड डे ही सगळी कामं माझी वेळेत झाली. म्हणजे वेळेत मटेरियल आलं, वेळेत सगळं इन्स्टॉलेशन झालं आणि ते स्वामींनी पण इन्स्टॉलेशन शॉपचं ओपनिंग 21 जुलैलाच करून घेतलं गुरुपौर्णिमेची. हा मला खूप चांगला एक अनुभव आला की त्यांच्याशिवाय हे ओपनिंग पुढे पण नाही मागे पण नाही, त्या दिवशीच त्यांनी हे करून घेतलं.
सुरुवात पण.
त्यामुळे मी खूप भाग्यवंत आहे की स्वामींनी त्या दिवशी मला तो आशीर्वाद दिला. आणि आजपर्यंत स्वामींच्या आशीर्वाद माझे बरेच मुंबईत नाही मुंबईच्या बाहेर प्रदर्शन झाले, लोकांपर्यंत ब्रह्मांड कलेक्शनचे प्रोडक्ट पोहोचलेले आहेत. तर अशाच एका एक्झिबिशन्समध्ये आम्ही स्वामींचं एक हे मंत्र मशीन्स लॉन्च केलं होतं डिसेंबरमध्ये 2024ला. आणि हे 24ला बनवल्यानंतर ह्याचं रील व्हायरल झाली. रील व्हायरल नंतर कस्टमर्सने एन्क्वायरीज केली आणि 25 मशीन आम्ही विकल्या पहिल्या. 25 मशीन विकल्यानंतर आम्ही प्रत्येक कस्टमरला एक आठवड्यापर्यंत फोन करून रिव्ह्यू घेतला की काय रिव्ह्यू, नवीन प्रॉडक्ट होतं, मार्केटमध्ये कुठे मिळत नव्हतं. तर रिव्ह्यू घेतल्यानंतर 8 कस्टमर्सने काही चांगले चांगले आम्हाला सजेशन दिले चांगले की हे करा हे करा. तर त्याच्यापैकी आम्हाला 2-3 त्यांचे कमेंट्स आवडले की आपल्याला या मशीनमध्ये सुधारणा केली पाहिजे. आणि त्या सुधारणा करण्यासाठी खूप चेंजेस करायचे होते. म्हणजे हे फर्स्ट एडिशनचं मशीन आहे आणि आज आपण फोर्थ एडिशनला आहोत. तर आम्ही जे सेकंड एडिशनचा प्रयत्न केला आणि तो मशीन्स बनलं. मशीन बनल्यानंतर जेव्हा ते वाजणार आहे मशीन, स्वामींचे मंत्र वाजणार आहे, तर ते खूपच म्हणजे कर्कश आवाज, फाटत होते आवाज. चांगली टेक्नॉलॉजीच्या मशीनमध्ये ते फाटत होते आणि ब्लूटूथला चांगले वाजत होते, पण नॉर्मल स्पीकरला वाजतच नव्हते ते आवाज. खूप हैराण झालो होतो.
अच्छा.
लोकांनी रील व्हायरल केल्यानंतर हजार हजार मेसेजेस आले, लोकांनी पैसे पेड केले मला की ऍडव्हान्समध्ये अडीच अडीच हजार त्याला पेड केलेत आणि 1.5 महिना गेला तरी मशीन बनत नव्हतं.
अच्छा.
मी खूप विचारत होतो की काय करावं लागेल. खूप लोकांनी मला उपाय दिले, पण ते पण उपाय फेल गेले. आणि नंतर मी शेवटी पैसे रिटर्न देण्याचा निर्णय घेतला कस्टमर्सला की आपण पैसे रिटर्न केले पाहिजे.
अच्छा.
सगळ्या कस्टमरला चांगला मेसेज बनवला की यश मिळालं नाहीये, काहीतरी तांत्रिक प्रॉब्लेम्स आहेत, पण ही प्रॉब्लेम्स आम्ही सुधारू आणि जेव्हा मशीन लॉन्च होईल परत तेव्हा आम्ही तुम्हाला परत आम्ही कळवू. तर आज आम्ही पैसे रिटर्न करतो, तर 3 दिवस द्या, कारण जीपेला कसं लिमिट असतं पैसे ट्रान्सफर करायचं, तर 3 दिवसात तुमचे पैसे देणार आहोत आम्ही.
बरोबर.
तर सगळ्यांनी ओके म्हणून रिप्लाय केला, छान, म्हणजे आम्हाला कळवा एवढं पण सांगितलं. आणि शेवटी मशीन तर करायचंच आहे. तर असंच आम्ही काम करत करत बसलो होतो. तर माझ्या शॉपमध्ये ही अश्विनी मॅडम आहे, 8 महिन्यापासून काम करते.
ओके.
तर ह्यांनी मला एक सुझाव दिला की तुमचं हे काम नाही होणार, काही केलं नाही करू शकत, होणारच नाही असं सांगितलं. तर मी एकदम शॉक झालो की का नाही होणार, असं काय आहे. तर त्यांनी सांगितलं की बघा, आपण हे मशीन बनवतोय आणि व्यावसायिक दृष्ट्याने आपण हे लोकांपर्यंत पोहोचवणार आहे, म्हणजे या मशीन्स एक सेल होणार आहे.
अच्छा. बरोबर.
आणि काय होतं की काही कामं होत नाहीत जोपर्यंत तिथे जात नाही आपण.
खरी गोष्ट आहे.
तर त्यांनी तो कौल दिला की जोपर्यंत तुम्ही स्वामींकडे नाही जाणार ना तोपर्यंत हे तुमचं काम नाही होणार, म्हणजे काम होणार पण तिकडे गेल्यानंतर होणार.
महाराजांना सांगत. बरोबर.
तर तो पण एक योगायोग आहे की एक दिवस ठरवला आम्ही, तो म्हणजे होळीचा दिवस, 13 मार्च दिवस. आणि आम्ही गेलो कुठे, पळसदरीला स्वामींच्या मठामध्ये गेलो, जिथे वास्तविकमध्ये स्वामी येऊन गेले होते.
अच्छा.
तर आम्ही तिघे जण आम्ही गेलो आणि तिथे गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं.
बरोबर. अच्छा.
आणि स्वामींकडे मी सांगणं केलं की बघ, आता मी उद्या हे पैसे रिटर्न करणार आहे, लोकांना पैसे मी प्रामाणिकपणे देतोय, पण माझं जेवढ्यापर्यंत ते प्रोडक्ट पोहोचलंय ते मला त्यांना द्यायचंय, नाव खराब नाही करायचंय. तर तुम्ही आता मला मार्ग द्या की काय करावं लागेल, कसं ते जुळत करायचं, कसा तो आवाजाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, कारण सगळी नवीन टेक्नॉलॉजी आहे, पण शेवटी तुमच्यापर्यंत मी आलोय तर तुम्ही मला मार्ग नक्की देणार, एवढी गॅरंटी होती.
बरोबर आहे.
तर येत्या 10 दिवसानंतर स्वामी प्रकट दिन होता, तर मी त्यांना बोललो की तेव्हापर्यंत तरी हे मशीन रेडी व्हायलाच पाहिजे, तुम्ही काहीतरी करा पण द्या.
अच्छा. ओके.
आणि शेवटी मी, माझा मित्र म्हणजे मॅन्युफॅक्चरर आणि मी, हे सगळं आमचं बोलणं झालं होतं की मी जाऊन आलोय, आपण बघूया चमत्कार होऊ शकतो.
हं, हं. अच्छा.
आणि काय माहिती नाही, 7 दिवसानंतर त्याचा मला फोन आला की सर प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय, मी तुमच्या घरी येतोय ते मशीन घेऊन. आणि ते मशीन सेकंड एडिशनचं मशीन तो घेऊन आला, फक्त स्वामींचा फोटो नव्हता कारण प्रिंट नाही रेडी झालेली, पण आवाजाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना तो सॉल्व्ह झाला.
अच्छा. ओके.
आणि मी तिथे स्वामींना नतमस्तक झालो की खरंच तुम्ही ती प्रचिती दाखवली आणि ते मशीन रेडी झालं.
म्हणजे
आणि सेकंड आणि थर्ड एडिशनचं मशीन फुल सक्सेसफुली झालं. आता फोर्थ एडिशन मध्ये आम्ही जाणार आहोत, त्याच्यामध्ये अजून त्याचा लुक चेंज करणार आहोत. तर त्याच्यासाठी पण आम्ही स्वामींना सांगणं केलं आणि ते मशीन्स येत्या 8 दिवसामध्ये आमच्याकडे ते अवेलेबल होणार आहे.
अवेलेबल असतं.
तर त्याच्यामध्ये खूप सारा सुधारणा म्हणजे स्वामींचा फोटो आम्ही चेंज केला, अँप्लिफायर बेस्ड स्पीकर चेंज केला, ब्लूटूथ टेक्नॉलॉजी आणली, नाईट लॅम्प त्याच्यामध्ये टाकलाय.
ओके. अच्छा.
तर हे मशीन जो लुक आहे ना त्याच्यापेक्षा बोलतात ना 10 पटीने तो चांगला असणार आहे.
तो बेटर आहे.
तर शेवटी हे जे काम झालंय ते एक कौल मिळाला आमच्या स्टाफकडून आणि शेवटी स्वामी समर्थ पाठीशी उभे होते आणि ते माझं यश मला त्यांनी मला मिळवून दिलेलं आहे.
महाराजांचीच कृपा म्हटली. खरी गोष्ट आहे.
तर मी स्वामींना खूपच प्रचिती मला त्यांनी दिली. आणि वेळोवेळी जेव्हा काही ना काहीतरी काम येतच असते तेव्हा आम्ही धावा नाही करत, नेहमीच स्वामींना नतमस्तक होतो आणि ते कामाला सुरुवात करतो.
खरी गोष्ट. नतमस्तक.
प्रत्येक एक्झिबिशनला जाताना आम्ही एंट्री करतो ना तेव्हा तिथे पाया पडून कामाची सुरुवात करतो आणि एक्झिबिशन संपल्यानंतर सुद्धा खाली टेबल असतो, पण त्या खाली टेबलला पण आम्ही नतमस्तक होतो की पुढच्या एक्झिबिशनला आमचं ह्याच्या प्रकारे यशस्वी कर.
अच्छा.
कारण का आपण जी जागेवरती काम करतो, व्यवसाय करून जातो, ती जागा पण आपल्याला पावली पाहिजे.
बरोबर.
ती पावण्यासाठी आपण त्याला नतमस्तक होतो.
खरी गोष्ट.
आणि तिथे विशेष म्हणजे स्वामी पण असतातच असतात. त्या पूर्ण माझा स्टॉलच्या सेटअपवरती पाहिलं ना की प्रत्येक स्टेप पायरी गेली त्या स्वामींना एक वेगळं स्थान दिलेलं आहे की इथे हे स्वामी पाहणार सगळ्यांना.
बरोबर आहे. खरी गोष्ट. बरोबर.
आणि माझ्या स्टॉलवरती खरंच स्वामींना पाहण्यासाठी खूप जण येतात आणि तिथे खरेदी करतात. कारण आता तुम्ही हेच पाहा ना, हे जे स्वामींचा फेस कटआउट बनवलाय ह्याला एक खूप प्रचंड मागणी आहे. कारण त्यांचं रूप, त्यांचे डोळे, त्यांचे हा चेहरा जे बनवलाय ना ते डिट्टो एकदम वाटत की माझे स्वामी समोरच उभे आहेत.
एकदम प्रसन्नता आहे त्यांच्या. खरी गोष्ट आहे. आणि दादा, जसं तुम्ही म्हटलं होतं की तुम्ही पळसदरी मठामध्ये गेला होता, तर पळसदरी हे मठ हे तुम्हाला तुमच्या मनात आलं की तुम्हाला सुचवलं कोणी, कुठल्या फ्रेंड्सनी किंवा?
ते मला सुचवलं माझे हे स्टाफ 8 महिने जे काम करतात अश्विनी मुसळे मॅडम, तर त्यांनी मला सुचवलं की तुम्हाला तिकडेच जावं लागेल, कारण त्यांना खूप अनुभव आहे, त्यांना महाराजांचा अनुभव आहे.
अच्छा. महाराजांचा. हा.
महाराज स्वामी समर्थ त्यांना प्रत्यक्ष दिसतात असे त्यांना अनुभव आहेत.
अच्छा. बरोबर.
त्याच्यामुळे ती खूप आध्यात्मिक आहे आणि ब्रह्मांड कलेक्शन स्वामी समर्थांच्याच नावाने आहे. त्याच्यामुळे मी तिकडे न जाणं टाळणं हे उचित ठरणार नाही.
हो,
तर ते मी मार्ग तो धरला आणि मला गॅरंटी होती की ते होणारच होणार. आणि स्वामी प्रत्येकाच्या पाठीशीच असतात, त्यांचं वाक्यच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
खरी गोष्ट आहे. खरी गोष्ट.
तर तुम्ही खऱ्या मार्गाने जेव्हा काम करता ना तेव्हा ते स्वामी समर्थ तुम्हाला नक्कीच पावतात आणि ते काम यशस्वीरित्या पूर्ण होतं.
यशस्वी होतं. ताई, जसं तुम्हाला म्हणजे एक इंटेन्शन आले की बाबा आपल्याला पळसदरी, पळसदरी हे तुमच्या मनात कसं काय आलं आणि तुम्हाला काय वाटलं त्या टायमाला की बाबा नाही आपण पळसदरीलाच जायला पाहिजे, असं कसं काय म्हणजे?
मी एकदा जाऊन आली होती पळसदरीला. त्यानंतर मला तिथे वारंवार जायची इच्छा व्हायची.
इच्छा होती.
आणि एकदा तर आम्हाला पळसदरीला नंतर जायचं होतं आणि पुढे जायचं होतं गजानन महाराजांच्या इथे. पण जसं पळसदरी स्टेशन पाहिलं, मी सगळ्यांना घेऊन उतरून गेले.
बरोबर.
म्हणजे अर्धी माणसं आतमध्ये राहिली, अर्धी पण मला माहिती नाही, मी उतरून गेले आणि मी इथे पहिलाच गेले. तर त्यामुळे जेव्हा हे मशीन बनणार तर मला अशी इच्छा झाली की त्यांच्या चरणाशी हे मशीन लागल्याशिवाय ते पुढे जायला नाही पाहिजे.
ओके. जाणारच नाही.
ते पहिला त्यांच्याच चरणाशी गेलं पाहिजे, त्यांनी आशीर्वाद दिला पाहिजे आणि त्यातून मग तुम्हाला जे काय तुम्ही त्यांच्या तोंडातून निघालं होतं की ही मशीन ज्यांनी बनवली आपल्या थ्रू, म्हणजे तर ते म्हणाले ह्याच्यातून आपण भरपूर पैसे कमवू शकतो किंवा ही मशीन खूप प्रसिद्ध होऊ शकते.
खरी गोष्ट. त्यांची आज्ञा घेतलीच पाहिजे.
पण मी म्हटलं ते पैसे कमवणार कोणामुळे, तर त्यांच्याकडे तुम्हाला जाणं गरजेचं आहे.
अजून एक सांगायचं आहे की काही वेळेला ना मी काही नवीन नवीन आणत असतो, म्हणजे स्वामींचे प्रोडक्ट असून दे किंवा अजून काही वेगळे प्रोडक्ट असून दे, तर ह्याच्यामध्ये ज्या आयडियाज येतात ना त्या मला अनुभव आहे की ते स्वामीच मला आयडियाज देतात आणि ते आम्ही करायला सुरुवात करतो. तर तुम्हाला सांगतो की आम्ही गेले 3-3.5 वर्ष एक सोलार निरंजन प्रोडक्ट विकतोय. सोलारवरती प्रज्वलित होतं आणि सोलारवरती चालतं आणि मोबाईलच्या चार्जिंग चार्ज होतं. तर एक कन्सेप्ट होती की मंत्र मशीन तर आपण बनवतोच आहे, तर सोलार निरंजनमध्ये का नाही मंत्र आपण आणावेत?
बरोबर आहे. हम्म.
तर त्याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न केले होते आणि तो पण आमचा प्रयत्न यशस्वी ठरला. ती जी कन्सेप्ट होती की आम्ही ते स्वामींचा मंत्र त्यांच्यामध्ये पण आणला. तर ते एक प्रोडक्ट आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो. तर ही आणि हा प्रोडक्ट सुद्धा आम्ही स्वामी प्रकट दिना दिवशीच लॉन्च केला. हे निरंजन आहे ते, हे निरंजन सोलारवरती चार्जिंग होतं आणि ह्या प्रकारे प्रज्वलित होतं.
ओके.
पण आता ह्याच्यामध्ये ना आपण निरंजन लावतो, तर पूर्वी प्रथा होती की दिवा पेटवताना आपण शुभंकरोती म्हणतो, तर त्याच्यामध्ये हा मी सेम कन्सेप्ट आणलाय की शुभंकरोती याच्यामध्ये पूर्ण पाठ असावा, मनाचे श्लोक असावं, तारक मंत्र असावा, ओमचा जप असावा, विश्व प्रार्थना असावी.
हो. बरोबर. अच्छा. म्हणजे याच्यामध्ये सगळे मंत्र आहेत?
ह्याच्यामध्ये 9 पूर्णपणे पाठ इन्स्टॉल आहेत पूर्ण. म्हणजे मी मंत्र केला, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू आहे. आता आपण जेवताना वदनी कौल म्हणतो का? नाही म्हणत. तर ह्याच्यामध्ये तो इन्स्टॉल केलाय. उद्या समजा कोणाचं केळवण असेल, कोणाचं फंक्शन असेल, तर तुम्ही हे लावून त्या वातावरणामध्ये तुम्ही जाऊ शकता, जे आपण म्हणत नाही ना पारंपरिक, तर यामध्ये तुम्हाला.
ओके. बरोबर आहे.
आणि नंतर शेवटी विश्व प्रार्थना सुद्धा मध्ये याच्यामध्ये आम्ही इन्स्टॉल केलेली आहे.
ओके.
तर ही जी आयडिया जी आहे ना ती देण्याचं हे जे काम करतात ते स्वामीच करतात आणि सगळ्यांचा सपोर्ट असतो त्याच्यामध्ये, मॅन्युफॅक्चरिंग सगळे मटेरियल डिपार्टमेंट वगैरे सगळं.
महाराजच करतात. खरी गोष्ट. मटेरियल पण.
आणि हे जेव्हा सक्सेस होतं ना तेव्हा खूप आनंद होतो की आपण प्रोडक्ट यश गाठलं आणि ते सगळं स्वामी समर्थ यांच्याचमुळे वाटलं. हे पहिलं शॉप नव्हतं माझं, म्हणजे घरातूनच बॉक्स भरायचे आणि वगैरे वगैरे चालू असायचं.
अच्छा.
आणि असंच आम्ही एकदा बॉक्स ठेवले एका गोडाऊनमध्ये आणि मी घरी आलो.
हां.
घरी आल्यानंतर आहे ना मी जेवलो. जेवल्यानंतर माझी सवय अशी सोफ्यावरती हात ठेवून असा हात हलवायची.
बरोबर.
त्या क्षणी माझी ना अंगठी गायब दिसली मला, की माझी अंगठीच हरवली असं मला दिसलं.
अच्छा.
तर मी आईला बोललो की आई माझी अंगठी नाही सापडत तर तुम्ही कुठे हरवली असेल असा प्रश्न. मी आता गोडामध्ये गेलो, गोडामध्ये गाडी पार्क केली आणि आलो आलो आलो. तर बोललो ठीक आहे बघूया आता खाली जाऊन. तर मी जाताना स्वामींनाच पाय पडून गेलो की स्वामी तुम्ही मला मार्ग द्या आणि कुठे अंगठी असेल मला द्या. 2 तास मी गोडाऊन मधून आलेलो, 2 तास गेले होते जाऊन. आणि मी लगेच लिफ्टला कॉल दिला. लिफ्टचं बटन जसं दाबलं ना त्याच्या खाली ती अंगठी पडलेली होती.
अच्छा.
म्हणजे 2 तास ती अंगठी तिकडे होती. म्हणजे विचार करा, एका सोन्याच्या अंगठीवरती कोणाची नजर गेली नाही, जिथे माणसं जातात लिफ्टमध्ये. शेवटी मी 2 तासांनी गेलो, ती मला अंगठी सापडली. म्हणजे हे सर्व स्वामींना जेव्हा तुम्ही काय मागता ना आणि ते तुमचं असेल ते तुम्हाला मिळणारच मिळणार. तुम्ही वाईट मार्ग धरला तर ते तुम्हाला कधीच मिळू शकत नाही.
खरी गोष्ट. अगदी खरी गोष्ट.
तर हे सगळ्या गोष्टी आहेत ज्या स्वामींनीच घडवलेल्या आहेत. असे बरेच अनुभव आहेत. आणि आताही जेव्हा काम करतो ना तेव्हा स्वामींचा धावा करून ते काम आम्ही हातात घेतो आणि ते यशच गाठतो. आता उद्या आमचं एक्झिबिशन गोरेगावला असणार, तर ते पण आमचं स्वामी कृपेमुळे चांगलंच होणार हे मला माहितीच आहे.
नक्कीच, नक्कीच. तर तुमच्या या शॉपचं नाव ब्रह्मांड कलेक्शन हे तुम्हाला कसं सुचलं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यात मग आता इथे जिथे तिथे महाराज आहेत, तर महाराजांची एंट्री तुमच्या आयुष्यात कशी झाली?
तर मी पहिला आहे ना जेव्हा कोविड काळामध्ये जेव्हा मी प्रोडक्ट विक्रीला सुरुवात केलेली होती तर तेव्हा कापूरदानीपासून केलेली होती.
अच्छा. ओके.
तर त्याच्यानंतर आपल्याला एक काहीतरी स्थान पाहिजे, लोकांनी ओळख दिली पाहिजे आणि चांगले प्रोडक्ट पाहिजे आणि जे युनिक पाहिजे.
बरोबर.
तर त्याच्यासाठी आपल्याला एक नाव मला वाटलं की हे जे ब्रह्मांड आहे ना म्हणजे काय, स्वामी समर्थ, ब्रह्मांड नायक आहे.
हां. स्वामी समर्थ.
तर आपण स्वामी समर्थापासून ही सुरुवात केलीच पाहिजे. आणि नाव सुचवताना ब्रह्मांड आणि पुढे काय ठेवायचं हे खूप चाललं होतं माझं, की काय ठेवायचं, ब्रह्मांड आणि कलेक्शन्स ठेवायचं की दुसरं काय ठेवायचं, ह्याच्यामध्ये खूप आमच्या चर्चा चालू होत्या. तर शेवटी ते कलेक्शन्स आम्ही फायनल केलं आणि ब्रह्मांड कलेक्शन्समध्ये स्वामींना पहिलं आपण पुढे आणायचं आणि स्वामी समर्थांनी बरोबर त्यांच्यापासून ती सुरुवात करून घेतली. आणि ज्या वस्तू लक्षात राहायला पाहिजे, म्हणजे ब्रह्मांड ठरलं, आता ब्रह्मांड ठरलं त्यांचा त्याचा लोगो काय पाहिजे, त्याचं टॅगलाईन काय पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याचा अभ्यास केला.
अच्छा. हां. बरोबर.
आणि मला वाटलं की आपल्याला सुरुवात स्वामींकडून करायची तर ही ब्रह्मांड कलेक्शन्स पासून करायला पाहिजे.
ब्रह्मांड.
आणि ते बरोबर ते जुळलं आणि ते आता एवढं लोकांपर्यंत पोहोचलंय ना की ब्रह्मांड कलेक्शन एकदाच टिपणार पण कायम लक्षात राहणार, ही टॅगलाईन ही लोकांच्या डोक्यात बसली आहे की ही वस्तू ब्रह्मांड कलेक्शन्सकडे.
अच्छा. टॅगलाईन. ब्रह्मांड.
तर हे स्वामींमुळेच झालेलं आहे आणि त्यांचं नाव ते बरोबर मला ते सुचलं आणि त्यावेळेला मी ते वापरलं.
तर खूप आनंद वाटला हा अनुभव ऐकून आणि फारच सुंदर अनुभव होता हा. आणि या अनुभवावरून मला एकच गोष्ट लक्षात येतं, महाराजांचं एक वाक्य आहे, हम गया नहीं जिंदा है. हे वाक्य ऍक्च्युअल मध्ये आपल्याला हे सांगतं की महाराज जाणवतात की ते आहेत आणि त्यांच्याशिवाय काही होऊ नाही शकत, त्यांच्याशिवाय एक पान पण हलवू नाही शकत, त्यांच्या आज्ञेशिवाय काही कुठल्या गोष्टी होऊ नाही शकत. हे सतत वारंवार महाराज दाखवत होते त्यांना त्यांच्या अनुभवावरून. तर अशी ही महाराजांची कृपा आहे आणि अशीच कृपादृष्टी त्यांची या लेकरांवरती असू दे, ही स्वामीचरणी प्रार्थनाच आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर महाराजांच्या कुठल्याही गोष्टीचं प्रोडक्ट घ्यायचं असेल किंवा महाराजांची मूर्ती घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही या स्टोअरला व्हिजिट करा. हे स्टोअर चरई ठाणे इथे आहे. मी दिलेल्या डिस्क्रिप्शनवरती पूर्ण ऍड्रेस आहे, दादांचा नंबर देखील आहे, तुम्ही त्याच्यावरती कॉल करू शकतात किंवा व्हॉट्सअप करू शकतात तुम्हाला जे काय पाहिजे ते. आणि नक्कीच मी पुढच्या वेळेला एक महाराजांचा नवीन अनुभव घेऊन येणार. जसं की तुम्हाला माहिती आहे, पाली जिल्हा रायगड इथे आपण महाराजांच्या मठाचा स्थापनाचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं डिटेल्स पाहिजे असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा, संपर्क करा. नवीन महाराजांचा अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.